शंभर वर्षांनी एकाच वेळी दोन शुभ राजयोग नऊ एप्रिलपासून या राशींना मिळणार बरकत होऊ शकतात श्रीमंत श्री स्वामी समर्थ मित्रांनो स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये ज्योतिषशास्त्रात ग्रहताऱ्यांना विशेष महत्त्व आहे ग्रहतारे ठराविक कालावधीनंतर विविध राशीमध्ये प्रवेश करत असतात ज्याचा सर्व बारा राशीवर परिणाम होतो या राशी प्रवेशातून वेगवेगळे राजयोग तयार होत असतात ज्याचा प्रभाव पृथ्वीवर आणि मानवी जीवनावर दिसून येतो वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार बुधदेव दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मेषराशीमध्ये वक्री वाटचाल सुरू करेल त्यानंतर बुधदेव नऊ एप्रिल रोजी राशीत प्रवेश करेल तिथे सूर्य आणि शुक्राचा संयोग होईल राशीमध्ये शुक्र आणि बुधदेवाच्या युतीमुळे लक्ष्मीनारायण राजयोग निर्माण होईल तर दुसरीकडे सूर्य आणि बुधदेवाच्या युतीमुळे बुधादित्य राजयोग निर्माण होणार आहे अशा स्थितीत दोन राजयोगाच्या शुभनिर्मितीमुळे काही राशींना सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात कोणत्या राशीसाठी हा योग लाभदायी ठरणार आहे ते पाहूया या राशींचे नशीब पालटणार वृषभ राशी लक्ष्मीनारायण राजयोग आणि बुधादित्य राजयोग वृषभ राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकतो या काळात तुम्हाला काम आणि व्यवसायात चांगले यश मिळण्याची शक्यता आहे अडकलेले पैसेही परत मिळू शकतात शेअर बाजार आणि लॉटरीमध्ये फायदा होण्याची शक्यता आहे धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला काही चांगल्या ऑफर्स मिळू शकतात सिंह राशी राशीच्या लोकांसाठी लक्ष्मीनारायण राजयोग आणि बुधादित्य राजयोग अनुकूल ठरू शकणार आहे तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होण्याची शक्यता आहे तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळू शकतात विद्यार्थी स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होऊ शकतात उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत निर्माण होऊ शकतात व्यावसायिकांनाही यावेळी चांगला आर्थिक लाभ होऊ शकतो तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता आहे राशी लक्ष्मीनारायण राजयोग आणि बुधादित्य राजयोग राशीच्या लोकांसाठी वरदानच ठरू शकते जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात लाभ मिळण्याची शक्यता आहे कोणत्याही गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होऊ शकतो तुमच्या बँक बॅलेन्समध्येही चांगली वाढ होण्याची शक्यता आहे व्यापाऱ्यांना चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे राजकारणाशी संबंधित लोकांसाठी काळ फलदायी ठरू शकतो अविवाहित लोकांसाठी विवाहाचे प्रस्ताव येऊ हो शकतात तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका असेच नवी नवी आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद